जिजाऊ ज्ञान मंदिर आणि ज्युनियर कॉलेज पळसखेड भट रायपूर बारावी कला वाणिज्य विज्ञान ट्रॉफ सायन्स अबॅकस नीट जे ई क्लास प्रवेश देणे सुरू आजच आपला प्रवेश निश्चित करा संपर्क नाईन सिक्स सेव्हन थ्री एट सिक्स टू सिक्स एट सेव्हन सेव्हन फोर नाईन एट सेव्हन वन टू वन नाईन एट केंद्रीय मंत्री जाधवांनी घेतले संत श्री गजानन महाराजांचे दर्शन पंढरपूरच्या दिशेने मार्गस्थ झालेल्या पालखीमध्येही नामदार जाधव झालेच सहभागी प्रतापराव जाधव यांनी केंद्रीय राज्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर पहिल्यांदाच त्यांचे बुलढाणा जिल्ह्यात आगमन झाले आणि आज सकाळी प्रतापराव जाधव यांनी शेगाव येथे संत गजानन महाराजांच्या मंदिरात जाऊन त्यांच्या समाधीचे दर्शन घेतले आज संत गजानन महाराजांची पालखी आषाढी एकादशी निमित्त विठुरायांच्या दर्शनासाठी पंढरपूरच्या दिशेने मार्गस्थ झाली या पालखीमध्येही केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव सहभागी झाले वारकऱ्यांना अभिवादन करत ते संत गजानन महाराजांच्या चरणी नतमस्तक झाले संत श्रेष्ठ संत गजानन महाराज हे आपल्या सगळ्यांचं श्रद्धास्थान आहे आणि मी माझ्या जवळपास सगळ्या प्रत्येक कामाची सुरुवात ही संत गजानन महाराजाचं दर्शन घेऊन त्यांची आशीर्वाद घेऊनच त्या ठिकाणी करतो प्रत्येक निवडणुकीचा उमेदवारी अर्ज भरताना असेल निवडून आल्यानंतर असेल आणि आज मला केंद्रामध्ये जे मंत्रीपद मिळालं त्याचंही काम आपल्या जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये सुरू करत असताना जिल्ह्यात सर्वात प्रथम आगमन प्रसंग मी श्री संत गजानन महाराज या ठिकाणी दर्शन घेऊन त्यांचा आशीर्वाद घेऊन आता जिल्ह्यामध्ये कामाला सुरुवात करणार तर गजाननाची पायदलवाडी जी आहे ही पंढरपूरसाठी मार्गस्थ झालेली आहे या निमित्तानं काय नेमके आपण साखरे घातलेला आहे हे बघा मी आणि माझं सर्व कुटुंबीय अनेक पिढ्यापासून आम्ही सुद्धा वारकरी आहोत आणि जवळपास माझ्या पंढरपूरच्या माझ्या सुद्धा एकोणचाळीस वाऱ्याच्या अगोदर आषाढीच्या वाऱ्या पूर्ण झालेल्या आहेत आता या वर्षीची सुद्धा चाळीसावी वारी पूर्ण होईल कोरोनाच्या काळात दोन वाऱ्या का कमी झाल्या नाहीतर बेचाळीस झाल्या असल्या आणि संत गजानन महाराजांची जी पालखी पंढरपूरला प्रस्थान करते मला वाटते साधारणतः किमान दोन तीन वेळा तरी रस्त्यामध्ये कुठेही दौरा असताना फिरताना त्या ठिकाणी मी त्या पालखीचं सुद्धा मी स्वागत करतो दर्शन घेतो आणि आपल्या जिल्ह्यामध्ये ज्या वेळेस येते त्यावेळेसही दर्शन घेऊन बऱ्याचदा मी खामगाव ते, ते शेगाव पैदल वारी सुद्धा संत गजानन महाराजांच्या पालखीसोबत केलेली आहे